मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि या आनंदाच्या बातमी कोणती आहे जाणून घेण्याकरता आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावे. यासोबतच परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेलं आहे, ते जाणून घ्या. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचे निवारण करण्याकरता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस ची स्थापना करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनाला सादर करायचा आहे. याकरता मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयातील शासनाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून प्रस्ताव दोन महिन्याच्या आत म्हणजे दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याचे नमूद केले आहे. त्या अनुषंगाने प्रस्ताव दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे सादर करण्याबाबत वित्त विभागाच्या सम क्रमांक दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस व दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार कळविण्यात आलेले आहेत. तर अद्याप काहीच विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. तर सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या कामकाजासाठी मंत्रालयीन विभागातील अधिकारी कर्मचारी हे कर्तव्य बजावत असल्याने वेतन त्रुटी निवारण समितीसमोर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव आणखी दोन आठवड्यांची दिनांक एकतीस मे दोन हजार एक चोवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि सबब आपल्या विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या शासकीय कार्यालयातील विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल प्रस्तुत शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून दिनांक एकतीस पाच दोन हजार पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे आपला अभिप्रायासह सादर करावेत अशी विनंती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस नंतर वेतन त्रुटी निवारण समितीकडे प्राप्त होणाऱ्या प्रस्तावांचा विचार करण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. आणि याबाबतचा हा परिपत्रक आपण इथं पाहत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.